गणेश फेस्टिवलला भरलेला घाट वडगाव काशिंबेगचा आणि या वडगाव काशिंबेगच्या घाटामध्ये असलेले पब्लिक आणि पाहू शकता असलेलं वातावरण, किती पावसाचं वातावरण एकदम भयानक आहे, एकदम भयानक. पाहू शकता डोंगरावर दाटलेलं धुकं आणि बासलेला पाऊस आणि त्याच्यात भेटलेलो आम्ही. हे बघा, हे कोण दिसतंय तुम्हाला? <laughs> हे चोवीस वर्षानंतर आम्ही भेटलोय बरं का, चोवीस वर्षानंतर. आणि माहिती का कोण आहे? कोण आहे माहित नाही? सांगा आपली ओळख बरं, सांगा बरं ओळख. अहो सांगा की ओळख.
अहो आम्ही Deepak Raghunath Waikar, army man.
Army man, भारतीय रक्षक जवान. ज- आम्ही एकत्र बरं का, बेंचवर एकत्र बसायला. आणि हे आमचं बघा, हे इकडं हा बस बस बस.
आणि एका डबा खायला मी.
<laughs> हे इकडे हे बघा, हे आमचे
हे आम्ही तेजस मारुती वायकर, शेतकरी आम्ही शेतकरी.
बर पुढं
मग
जब मिल बैठेंगे तीन यार, काय म्हणतात ना त्याला, एक अं, शेतकरी आणि एक जवान. जय जवान जय किसान. <laughs> अजून होते बरं का, बाकीचे पळाले पाऊस आल्यामुळं.
पाऊस आल्यामुळे गेलेले आहेत, बोलवलंय, विरघळल्यावर येतील.
बा आली येतील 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 विरकळ येतील. भरलेलं हे वातावरण कसं आहे, झापूक झुपूक. अरा रा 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 घाटानी जरा घाटानी जरा. अरे आली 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 आली. चौदा. कसं आहे वातावरण, थंड थंड गारगार गारगार जबरदस्त. कसं आहे बॅकग्राऊंड, कसं आहे, एक नंबर. कसं आहे दुःख.
कुठं आलोय? घाटात. घाटात नाही, आम्ही बाहेर, घाटाच्या बाहेर बसलोय
मंचुरियन खायला
मंचुरियन खायला.
सध्या,
हा
ते पण राम मंदिराच्या पाठीमाग.
कुठे? अरे हा, हे काय मंदिर आहे मागून, बॅकग्राऊंडला मंदिर आहे बरं का.
हे काय मग
बरं मग आता काय काय जुन्या आठवणी, नव्या आठवणी.
मंचुरियन काय भेटले ना आता सध्या.
आम्ही अं, राम रामनवमीच्या यात्रेमध्ये नाही का, रामनवमीच्या यात्रेमध्ये भरपूर मजा केली हं.
ए अरे जास्त नको खा, जाऊ विमान उतरण उगाच.
हे काय उतरले आधीच गेले का, टक्कल होऊन गेलाय सगळं, थोडेफार राहिलेत. रामनवमीच्या घाटामध्ये, घाटामध्ये नाही म्हणजे जत्रेमध्ये. हे काय
ए रामनवमीची यात्रा कुठे या?
आता नाही.
गणपतीची.
हा
रामनवमीची यात्रा तिकडे.
नाही नाही, रामनवमीची यात्रा तिकडे असती, पण आमच्या जुन्या आठवणी शाळेतल्या आहे का नाही?
लवकर सगळ्यांनी या मंचुरियन खायला,
ए, कसं आहे, नाही तर जा सुटा.
जो येईल त्याला भेटल.
पचणार आम्हाला, पचणार रे.
ए कान बंद कर.
आता पोट नाही भरला अजून.
पोट नाही भरलं माझं
आता जत्रेतली सगळी मजा करून यायची, बाकी नाही काही करायचं.
आता. भेळ
बेळ अजून काय काय
पोट नाही भरलं, भेळीने बघू, भरलं तर ठीक, नाही तर मग रेवड्या.
का बे रेवड्या आईच्या बोल. मी आता काय जत्रेला एक दुकान सोडायचं नाही, रिटर्न रिटर्न आणायचं आहे ना.
मजा करायची. कुठं आहे ती बाई? नाही ती नाही आली. रेखी कुठे?
त्या बाईला म्हणा तो आणि इकडे कर पहिलं. आली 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 आली, हो का, हे हो का.
बस बस.
हा सुरू, एक दोन तीन, लागोपाठ. अरे बेळ आता खाताना सेकंद तियारा तियारा झाली तुमची, अजून काहीच नाही. तांबट निवडून काढल्यात खुशाल हिच्यातली. या बघा, ए ताट माझ्या जरी हातात असलं तर निवडून काढणार कोणी? पुरावा आहे ना समोर कधी, पण आता आहे ना पुरावा समोर आहे, हातात काढलेला आहे ना. आहे आहे.